श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. आजचा जो अनुभव आहे तो कैलास ज्ञानोबा यांचा आहे. तर बघा, दादा सांगतात की हा अनुभव सांगण्याचं कारण म्हणजे स्वामींचं जे आहे ते प्रचंड बळ आहे, ते पाठीशी आहे असं त्यांना वेळोवेळी जाणवलं. परंतु यावेळेस जे आहे ते त्यांना जे काय अनुभव आला, जो काही त्यांना प्रारब्ध भोगता भोगता जे महाराजांनी साथ दिली, त्यातून बाहेर काढलं, हे जो अनुभव आहे तो खूप त्यांच्यासाठी मोठा होता. आणि ज्या वेळा या अनुभवातून त्यांना असर झाला त्यावेळा तिथे एकदम अवाक झाली आहे, त्यांच्या अंगावर जे आनंदाचे रोमांच उभे राहिले. मग मनोमन त्यांना खात्रीसुद्धा पटली की परमपूज्य गुरुमाऊली हेच स्वामींच्या रूपात जे ते कार्य करत आहेत आणि आपण ओळखायला कुठंतरी चुकतो. जर त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला, त्यांच्यावर जर सोपून दिलं तर स्वामी अलगद कितीही मोठ्या जे आहे ते संकटातून आपल्याला बाहेर काढतात आणि कळू देत नाहीत, इतकं ते आपली साथ देतात. तर दादा सांगतात की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप इतकीच सेवा आणि एकोणीसशे शहात्तर पासून करीत होतो. त्यापासून जे आहे ते त्यांना बऱ्याच अनुभूती सध्या यायला लागल्या होत्या, कारण फक्त त्यांच्या हातून जे आहे ते महाराजांचा जपच होत होता, इतर काही सेवा त्यांना माहिती नव्हत्या. परंतु खूप वर्षापासून चालू होता आणि मनापासून चालू होतं, त्यामुळे खूप मोठे मोठे जे ते अनुभव त्यांना येत होते. आणि ज्या वेळा मग त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मात्र मग कार्यालयात नव्याने बदलून आलेले एक सहकारी जे होते ते त्यांना सेवेकरी होते, त्यांना काही सेवा माहिती होत्या. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आल्यानंतर मात्र ते खऱ्या अर्थाने जे ते सेवा करू लागले की व्यवस्थित. बघा, काही जे आहे ते सेवेला लागलो आणि काही गोष्टी जर आपल्याला माहिती नसतील तर महाराज कोणाच्या नाही कोणाच्या रूपाने जे आपल्याला ते कळवून देतात. तसंच दादांच्या बाबतीत घडत होतं आणि खऱ्या अर्थाने ते त्यानंतर जे आहे ते सेवेला लागले. काय सेवा करायची, किती वेळ करायची, या सगळ्या गोष्टींची गोडी तर होतीच त्यांना, परंतु योग्य योग्य पद्धतीने जर एखादं कार्य केलं तर ते परिपूर्णतेच जाते. तसंच दादांच्या बाबतीत घडत होतं. मग काही वर्ष अशीच गेली. त्यानंतर जे आहे ते त्यांच्या पत्नीला जो आहे तो संधिवाताचा त्रास जाणवू लागला होता आणि डॉक्टरी सल्ल्याप्रमाणे मग त्यांनी काही तपासण्यासुद्धा करून घेतल्या की त्याच्यावर काय, कारण सुरुवातीला जर आपण केलं तर पुढे तो जो आहे तो धोका टळतो. परंतु तपासणीत मात्र काही असे आढळून आले नाही आणि हळूहळू जो आहे तो तिचा जो त्रास होता तो तिला जास्त जाणवायला लागला आणि त्यापासून जे भयंकर त्राससुद्धा तिला होत होता. मग असंच करत करत त्यांनी जे ते फॅमिली डॉक्टरांजवळ जाऊन वर्षभर जवळपास जे आहे ते ट्रीटमेंट घेतली, परंतु जो काही असर व्हायला पाहिजे होता तसा तर काही असर होत नव्हता. मग वर्तमानपत्रातल्या जाहिराती वाचा, तिथे जा, या डॉक्टरकडे सल्ला घ्या, असं त्यांचं बऱ्याच ठिकाणी चालू होतं. परंतु काही जरी केलं तरी जो आहे तो अजिबात गुण येत नव्हता. त्यामुळे मात्र ते स्वतः आणि त्यांचे कुटुंबसुद्धा हैराण झाले होते. परंतु एका वेळेनंतर काय होते की आता काय करायचं, आपण सगळं प्रयत्न तर करून बघतो आपल्या परीने, परंतु काय करावं हे समजत नाही.
आणि हळूहळू तो एवढा त्रास वाढत गेला ताईंचा की त्यांना जे ते रात्र रात्रसुद्धा झोपसुद्धा लागत नव्हती. मग त्यामुळे अशक्तपणा, नैराश्य हे सगळ्या गोष्टी जे ते हळूहळू येऊ लागल्या. मग कशातच मनसुद्धा लागत नव्हतं आणि त्यांच्या पत्नीची सेवा करायची इच्छा असून सुद्धा सेवा होत नव्हती. बघा, प्रारब्ध जे आहे ते आपण बऱ्याच वेळा म्हणतो की प्रारब्ध आडवं आलं म्हणजे आपल्या सेवा अपूर्ण राहतात आणि सेवा अपूर्ण राहिल्या म्हणजे जो काही रिझल्ट यायचा तो येत नाही आणि आपल्याला वाटतं की आपण कुठं चुकतोय, काय होतं. परंतु हीच वेळ असते ती खरंच म्हणजे महाराजांच्या परीक्षेत पास होण्याची, त्यांच्यावर सर्व सोपवून देण्याची आणि जमल तशी जी आहे ती सेवा चालू ठेवायची. कुठून तरी ते आपला प्रारब्ध भोग भोगून झाला की महाराज बरोबर मार्ग हे दाखवतात आणि ती भोग भोगण्याची ताकदसुद्धा सुद्धा तेच देतात, नाहीतर हे अशक्य असतात बऱ्याच गोष्टी. कारण त्रास जो होतो त्यामध्ये मन लागणं, त्यात महाराजांचं नाव घेणं हे शक्यच नसतं. परंतु महाराजांच्या सेवेत जर आपण अविरत असलो किंवा नेहमी जर थोडी थोडी जरी सेवा करत गेली तरी त्यातून ते हळूहळू का होईना आपले साथ देतात आणि तिथपर्यंत पोहोचवतात. तसंच ध्येयाचे दादांच्या बाबतीत किंवा ताईंच्या बाबतीत घडत होतं. मग आता एवढं सगळं केल्यानंतर एक अखेरचा उपाय काय करायचा म्हणून त्यांनी दिंडोरीला गेले आणि गुरुमाऊलींचे दर्शन घेतले आणि त्यांना पत्नीच्या आजाराबद्दल त्यांनी प्रश्नसेवासुद्धा करून घेतली की यातून तुम्हीच काढा आता, कारण हे अशक्य झालं आहे सहन करणे. शक्य होईल तोपर्यंत आम्ही आमच्या परीने प्रयत्न केले, अनुभव आहेत भरपूर आणि इथून सुद्धा महाराजांचा अनुभव महाराज देतीलच, परंतु तुम्ही जे आहे ते अजून लक्ष ठेवा असं म्हणून त्यांनी मा जे आहे ते गुरुमाऊलीला विनंती केली. आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीला जे आहे ते नियमित सेवासुद्धा करायला सांगितली माऊलीने की तुम्ही यातून निघाल, काही घाबरू नका, महाराज सोबतच आहेत. या बोलण्याच्या आधारामुळे सुद्धा बघा अर्ध दुखणं जे आहे ते कमी होतं. आणि दादांनी माऊलींनी सांगितलं की तुम्ही औषधोपचारसुद्धा चालू ठेवा आणि ही सेवासुद्धा चालू ठेवा, दोघांचा असर हा नक्कीच लवकरात लवकर होईल आणि तुम्ही यातून जे आहे ते सुखरूप बाहेर पडाल असं सांगितलं. मग त्यांनी त्या सेवा घेतल्या आणि तिथून निघाले. मग त्यावेळा ज्या वेळा ते आले घरी त्यानंतर त्यांनी परत ती औषधं घ्यायला चालू केली आणि सेवासुद्धा सोबत चालू ठेवली. बघा त्याचा परिणाम म्हणजे काय झालं की सगळ्यात पहिले तर जी औषधं चालू होती त्याचा असर व्हायला लागला. म्हणजे कुठंतरी बघा दवा आणि दुवा याचा असर हा जाणवत होता. आणि ज्या ज्यावेळेस त्या तपासण्या केल्या होत्या त्यावेळेस त्यांचे जे प्रमाण होते संधिवाताचे ते एकशे पाच एवढे जास्त प्रमाण होते, जे की महिलांच्या बाबतीत फक्त तीस टक्के असायला पाहिजे होते. म्हणजे यावरून सिद्ध होते की किती भयंकर सांधेदुखी त्या ताईंना जाणवत होती. परंतु स्वामींची साथ कुठेतरी होती म्हणून ती सहनशक्ती त्यांच्या मध्ये येत होती आणि त्या सहन करत होत्या. नाहीतर एवढा त्रास सहन करून स्वामींचं नाव तोंडात येणं हे अशक्यच होतं. कुठंतरी त्यांची कृपा असेल तर ते सेवासुद्धा करून घेतात आणि त्या त्रासातून बाहेरसुद्धा काढतात. अशीच त्यांची सेवा चालू होत चालू राहिली आणि हळूहळू जी औषधे होती चालू त्यांची त्याचाच मात्र असर हा व्हायला लागला होता. आणि ज्या त्यांच्या भयंकर वेदना चालू होत्या त्या भयंकर वेदनेतून मात्र त्यांना हळूहळू जो आहे तो आराम पडायला लागला होता. मग त्यातच ज्या सेवा म्हणजे त्यामध्ये त्यांच्या मुलांनी त्यांना रुद्राची सेवा रोज करून द्यायला तीर्थ चालू करून दिलं. त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्राचा जप आहे, त्याचप्रमाणे आरोग्य यंत्रावरील जी श्री स्वामी समर्थांचा मंत्र आहे त्याचा अकरा माळी जप करून त्या तीर्थाचे पाणीसुद्धा त्यांनी आईच पिण्यात दिले. आणि याचाच बघा फरक म्हणजे सगळ्यात जास्त जवळपास जे ते दीड महिन्यांनी ज्यावेळा ते तपासणीला गेले होते त्यावेळा मात्र रिपोर्ट बघून स्वतः डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित झाले की तुमच्या पत्नीस एवढा भयंकर सांधेदुखीचा त्रास होता की ज्या जे प्रमाण एवढे जास्त होते, जर हे प्रमाण जर असेच राहिले असते तर त्या व्यक्तीचे हात, पाय, बोटे वाकडे तर होतातच किंवा इतर शारीरिक व्यंगसुद्धा निर्माण होऊ शकतो. एवढ्या लेवलला त्यांचा जो आहे तो सांधेदुखीचा त्रास गेला होता. परंतु स्वामींनी दिलेल्या, महाराजांनी दिलेल्या जी काही सेवा होत्या गुरुमाऊलींनी, त्याचा जो असर होता तो एवढा त्यांना फरक जाणवला की हा सगळा त्यांचा त्रास जो आहे तो हळूहळू कमी होऊन गेला आणि हे शक्य झाले म्हणजे ताईंच्या सेवेमुळं, त्यांच्या <clears throat> विश्वासामुळं. जर त्यांनी विश्वासाने ही जर सेवा केली नसती तर तर मात्र कुठंतरी कमी जास्त झालं असतं आणि त्यांना या डॉक्टरांनी सांगितलेल्या त्रासापैकी काहीतरी जाणवलं असतं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आहे तो विश्वास आणि त्यानंतर केलेली सेवा. विश्वासातून केलेली सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचते आणि नक्कीच त्यांचा असर हा जाणवतो. हे ताईंना सुद्धा जाणवलं आणि त्यावेळा स्वतः डॉक्टर सुद्धा जे ते म्हणाले की हे वैद्यकशास्त्रातील एक मोठे आश्चर्यच मानावं लागेल. तुम्ही जी काही आध्यात्मिक सेवा करत असाल त्याचाच हा परिणाम आहे. या व्यतिरिक्त हे अशक्यच होतं, कारण आम्ही सुद्धा कुठंतरी ज्यावेळेला हात टेकतो त्यावेळेस ते सगळं परमेश्वराच्या हाती सोपवून देतो आणि तोच जर तुम्ही तेवढ्या श्रद्धेने भावभक्तीने त्यांचं नामस्मरण केलं तर तेच तुमचं जे आहे ते हाकेला धावून येतात. हे असंच काहीतरी ताईंच्या बाबतीत घडलं होतं. हा खूप मोठा दैवी चमत्कार होता हे त्यांना सुद्धा जाणवलं आणि बघा त्यांचा जो आहे तो सांधेदुखीचा धोका जो होता तो टळला आणि हे शक्य झाले ते म्हणजे फक्त फक्त स्वामी महाराजांमुळेच. म्हणून दादांनी हा अनुभव आपल्यापर्यंत शेअर केलेला आहे. आणि दादा सांगतात की त्यावेळा मी एकदम अवाक झालो, माझ्या शरीरावर जे आहे ते आनंदाचे रोमांच उभे राहिले, मनोमन खात्रीसुद्धा पटली की परमपूज्य गुरुमाऊलींच्या स्वरूपातच जे आहे ते स्वामी महाराज जनसेवा आहे.
फक्त गरज
तो म्हणजे आपला विश्वास पूर्ण ठेवण्याची आणि त्यांनी ज्या काही सेवा दिल्या त्या मनोभावे करण्याची. कारण ज्या वेळा आपण स्वामींवर सगळं सोपवून देतो ते बरोबर त्यातून आपल्याला बाहेर काढतात. म्हणून दादांनी हा अनुभव आपल्यापर्यंत शेअर केला, कारण त्यांना सुद्धा त्यावेळेच्या ताईचा जो त्रास होता तो जे आहे ते पाहवला जात नव्हता आणि महाराजांवरचा विश्वास हा अढळ होता. त्यामुळे त्यांना हेही खात्री होती की हा हे काहीतरी प्रारब्ध आपल्याला भोगावंच लागणार आहे, परंतु स्वामी त्यातून नक्की आपल्याला बाहेर काढतील. नाहीतर काही काही वेळा काय होतं की त्रास एवढा होतो किंवा काही गोष्टींचा जे आहे ते एवढं भयंकर वाढून जातात, आपल्यापर्यंत सेवासुद्धा पोहोचत नाही आपली किंवा आपण महाराजांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि सगळं काही संपून जातं. परंतु महाराजांना माहिती असतं, जो त्यांना सेवे त्यांना सेवेतसुद्धा ते अगोदरच घेतात, त्यांच्याकडून सेवा किती करायची ते सुद्धा महाराज करून घेतात आणि अलगदपणे आपल्या भक्ताला जे ते त्यातून बाहेर काढतात. खरंच खूप छान अनुभव होता. म्हणजे विश्वासाने जर आपण सेवा करायला लागलो किंवा विश्वासाने आपण केलेली सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचते, परत एकदा सिद्ध झालेलं आहे. असेच छान छान अनुभव जे ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. हा सुद्धा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांना सुद्धा या सेवेची माहिती मिळेल किंवा इतरांना सुद्धा या सेवेतून काही जर फरक जाणवला तर ते सुद्धा आपली स्वामी सेवाच होईल. आणि स्वामींना अशाच सेवा जी आहे ते प्रिय आहेत, जे काही आपल्याला मिळतं ते इतरांपर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करता. जर केला तर महाराज सुद्धा आपल्याला भरभरून जे आहे ते अधिक देतात आणि आपल्या ज्ञानामध्येही भरच पडते.
त्यामुळे व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही अनुभव असतील ते सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.